सगळ्यांचा जास्त वेळ सुद्धा घेणार नाही. मी एकाच गोष्टीचं स्वागत करेन की आपण सर्वजण सगळ्या पक्षाचे नेतेगण आपण सगळेजण एकत्र आलो आणि म्हणून सावंत साहेब आपल्याला एक आठवतं इतिहासातली म्हण, पहिलं लग्न कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. खऱ्या अर्थाने निवडणुका सुरू झाल्या आहेत तळपडे साहेब, पण मी आपल्या सगळ्या पक्षाला एक विनंती करेन, मी पण एक राजकारणीच आहे, परंतु आपण राजकारण आपल्या तालुक्यासाठी करू. आता आपल्या आपल्यात भांडण्यासाठी आपण सोडून देऊ. आपण बांधतोय आणि पळून दुसरंच कुणीतरी नेतोय. आपल्या निवडणुका आपल्यामध्ये करण्यासाठी आपल्याला मला वाटतं प्रचाराची गरज नाही. आपण एकच प्रचार करू, रेल्वे आली पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन, सगळ्या पक्षाचे प्रमुख आहे इथे, म्हणजे त्यांचं ऐकतात ती सगळे आहे. राष्ट्रवादी दोन आहे, भाजप आहे, शिवसेना आहे, काही अपक्ष आहे. आपण यावेळेस पॉम्पलेट छापू, पण आपण पॉम्पलेट रेल्वेचे छापू. आपले उमेदवार ज्या घरात प्रचाराला जातील तिथं रेल्वेचं पॉम्पलेट देऊन गेला की मग खरं समजायचं का हा समाजसेवक आणि अकोलेकर. आपण यावेळेस वेगळा पायंडा पाडू. आपल्याकडे सगळे नवरदेव रिंगणामध्ये आहे. आपण, मी नवरदेव म्हणणार नाही तळपडे साहेब, थोडं राग मानू नका, उमेदवार म्हणे, कारण तुम्ही सिनियर आहे म्हणून हा शब्द मी मागे घेतला, मी रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे. परंतु आपल्याला काय एवढं बोलावं लागतंय, आपल्याला काय एवढं रस्त्यावर बसावं लागतंय, आपल्याला आपल्या भावनांशी कोण खेळतंय, किती दिवस खेळायचंय? अरे मला एकच वाटतंय की आम्ही सुद्धा बघता बघता आम्ही सुद्धा आता पन्नाशीच्या जवळपास येत चाललोय. या अकोला तालुक्यातली भविष्यातली पिढी आम्हाला सुद्धा माफ करणार नाही की तुम्ही ज्यावेळेस आम्ही काठीवरती असू किंवा कुठेतरी पंगावर बसू आणि त्यावेळेस आमचे नातवंड बंधू ज्यावेळेस जात चालतील त्यावेळेस त्यांना खूप लांब जावं लागेल आणि त्यावेळेस त्यांना ते त्यावेळेस शिव्या देतील, तुम्ही एवढ्या दिवस तालुक्यात राजकारण करून काय करत होते? आणि म्हणून आपल्याला ह्यासाठी रस्त्यावरती यायचंय. मी आता जाणार नाही, परंतु आज शासनाला जे होत नाही, आमच्या अकोला तालुक्यावरती का अन्याय होतोय, आमचं काय चुकतंय, आमच्या नेत्यांचं काय चुकतंय, आम्ही कुठं कमी पडतोय, संविधानामध्ये जे जे पाहिजे ते ते सगळं आहे, तरी पण आमच्यावरती अन्याय होत असेल तर मला वाटतं आम्ही कुठं कमी पडतोय हे सुद्धा शोधण्याची गरज आहे.
आमच्या तालुक्यामधून सर्व काही जात आहे. आमच्या तालुका हा निर्मितीचा तालुका आहे आणि म्हणून आमचा निर्मितीचा तालुका ज्या वेळेस या जिल्ह्याला काहीतरी देण्यासाठी एक वेगळा पायंडा, एक वेगळं आकर्षण आहे, ते म्हणजे पर्यटन. आणि ह्या पर्यटनाच्या नावाखाली आमच्या तालुक्यावरती जो अन्याय चाललाय, पर्यटन पर्यटन म्हणून आम्हाला काहीच देणार जर नसेल मग आमचं पाणी तरी का नेता? आम्ही दादा तुमच्या हातात खूप काही आहे, मला वाटतं प्यासा ऍक्ट लागू आहे सर, मला वाटतं प्यासा कायदा कुठं वापरायचा असेल तर पहिला रेल्वेच्या ह्या प्रश्नामध्ये प्यासा कायदा वापरण्याची ताकद आपल्याला ठेवावी लागेल. आपण उद्याच भंडारदऱ्याचा आणि निळवंड्याचा उद्या ठराव करू. जर आमच्या तालुक्यामध्ये एक स्टेशन जर रेल्वेचं होत नसेल तर आम्ही भंडारदऱ्याचं आणि निळवंड्याचं पाणी खाली सोडणार नाही आणि एवढी ठोस भूमिका तुम्हाला ठेवावी लागेल. तुम्हाला ह्या जनतेबरोबर सगळ्यांना राहावं लागेल. जोपर्यंत रेल्वे येत नाही तोपर्यंत सगळ्या बॉर्डरच्या बाहेर सगळे सगळे राज्यस्तरीय पक्ष आम्ही बॉर्डरच्या बाहेर थांबू. एका नेत्याला ह्या अकोला तालुक्यामध्ये आम्ही शिरकाव करून देणार नाही. आम्ही संयमाने सगळ्यांना सांगणार आहे. दोन वर्ष आम्ही काय बघतोय, फक्त अन्याय बघतोय. कधी इकडून जाते, कधी तिकडून जाते, कधी त्याच्याही तिकडून जाते. म्हणजे प्रशासनाने चाललेला आमच्याशी हा डावपेच आम्हाला आता कळायला लागलाय. परंतु बोलायचं कोणी? एवढ्या मोठ्या राजकीय नेत्यांच्या झुंज कोणी घ्यायची, सरकारशी झुंज कोणी घ्यायची? परंतु ताकाला जाऊन गाडगं आपल्याला लपवता येणार नाही. मी आम्ही सर्व अकोलेकर एकदा सगळ्यांना विनंती करू, सगळ्या जिल्ह्याच्या नेत्यांना विनंती करू, सगळ्या राज्याच्या नेत्यांना विनंती करू. आणि जर नाही झालं जर नाही झालं तर सर्व शक्ती या अकोलेकरांची सर्व शक्ती आम्ही आमच्या सगळ्या डॉक्टर अजित नवले साहेब असतील, महेशरावजी नवले असतील, आमचे डॉक्टर मनकर साहेब असतील, सगळी मंडळी, सगळी मोठी मोठी सगळ्या पक्षाचे नेते, ह्या सगळ्यांना सांगू आम्हाला आता राजकारणामध्ये आम्हाला रस नाही. तुम्ही राजकारण तुमच्या स्तरावरती तुम्ही करा, परंतु आम्हाला एकच राजकारण करायचं, आमची रेल्वे आली पाहिजे. आता आम्हाला राजकारणात आम्हाला कुठेही मदत केली नाही तरी चालेल. आम्ही सगळ्यांच्या पायाला हात लावू, आम्ही सत्ताधाऱ्यांच्या पायाला सुद्धा हात लावू, आम्ही विरोधकांच्या पायाला सुद्धा हात लावू. कशासाठी? आमच्या अकोल्याच्या भविष्यातले जे काही आमचे प्रश्न आहे, आमच्या युवकांचे प्रश्न आहे, जे भविष्यासाठी ज्यांना जगवायचंय त्यांच्या भवितव्यासाठी आम्ही तुमच्या पायाला हात लावू. राजकारण करण्यासाठी आपण बाकीचे भरपूर व्यासपीठ आहे, परंतु मला विनंती करायची आहे, ही सगळी मंडळी तळमळीने सगळेजण तळमळीने इथे आले. सकाळपासून आपण जर सगळेजण आहे, आपला जो काही प्रोग्राम ठरलेला आहे, आपल्याला प्रांत कार्यालयावर जायचंय, आपल्याला पुढच्या भविष्यातल्या सगळ्या रूपरेषा डॉक्टर नवले साहेब आपल्याला सांगतील, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली, सिनियर मंडळीच्या सगळ्या मार्गदर्शनाखाली हा लढा आपल्याला पुढे न्यायचा आहे. मी जाता जाता एकच सांगेल, आपण जेवढे जण आहे तेवढ्यांनी आता प्रत्येक घरात गेलं पाहिजे, आपलं पॉम्पलेट दिलं पाहिजे. अजून निवडणुकीला जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुकांना थोडंसं मागे पुढे आहे, पण त्याच्यात ते त्याच्यात एक कागद आपला सुद्धा रेल्वेचा घालून आपण आपण आपल्या कुटुंबाला जागरूक करूया. आपल्या रेल्वे प्रशासनापर्यंत प्रत्येक कुटुंबापासून एक तरी मेल घरातून गेला पाहिजे, एवढी जागरूकता आपल्याला करावी लागेल. स्वप्नीलजींनी जी काय खंत व्यक्त केली, शंभर टक्के आपला आज आपली जी काय पूर्वतयारी होती, अनेक जण पूर्वतयारी स्वइच्छेने करताय. प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, अनेक जण सगळ्या व्यूहरचना रचताय आणि म्हणून आपण सुद्धा अकोलेकर पुढे कमी नाहीये. आपली विनंती रास्त आहे, आपली मागणी रास्त आहे. या रास्त मागणीसाठी आपण अकोलेकर सज्ज आहोत. मला वाटतं रेल्वे आल्याशिवाय आपण कुणी मागे राहणार नाही. आपल्या सगळ्यांची साथ हवी. याच्यामध्ये बिलकुल आमच्या मनामध्ये राजकारण नाही. ताई पुष्पाताई आहे, अमितजी आहे, ही सगळी मंडळी आहे. आमच्या मनामध्ये अजिबात राग नाही. राजकारणाच्या वेळेस आम्ही तुम्हाला त्या राजकारणाच्या व्यासपीठावरती बोलू. ईद आल्यानंतर आम्ही त्याच आपल्या सगळ्यांचे मान सन्मान ठेवू. आमच्यामध्ये किंतु परंतु नाहीये. शंभर टक्के आपण सगळेजण आलात. काल जो नागपूरला जो काय डॉक्टरांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याचं मी स्वागत केलं पाहिजे. जो तो जास्त त्याच्या परीने लढतोय. मी सगळ्यांना, सगळ्या राजकीय पक्षांना आपल्याला मोठ्या स्तरावर बसायचंय. मला वाटतं जे काय चाकणचं जे काय आंदोलन आहे, आपल्याला त्या आंदोलनासाठी आपल्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना आपल्याला एकत्रित घेऊन बसायचं आहे मी दादा. आणि इथे ना भूतो ना भविष्य, ती निवडणूक आपल्या राज्याची असेल हा, अकोल्याची निवडणूक आपण लढणार आहे, केंद्रात जिंकणार आहे ती निवडणूक. या निवडणुकात लढू, काय अडचण नाही. ती निवडणूक जिंकलो ना आपण, इकडे सहज सगळे गणित सुटतील. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नाहीतरी आपल्याला अधिकार किती असतात हो, जिल्ह्यातच जाऊन लढायचं ना, ते आपण लढू आपल्या स्तरावरती. परंतु आपल्याला चाकणची लढाई एक दिलाने डॉक्टर अजित नवले साहेबांनी जो काय आदेश दिलेला आहे, आपण पन्नास हजार अकोलेकर तिथे गेलो पाहिजे, एवढीच आपल्याला एक विनंती करतो आणि थांबतो.